शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अनुदान का थकवले? स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांनी बँक मॅनेजरच्या कानशिलात लगावली. पुढे मोठी बातमी निघते, राज्यात सरासरीपेक्षा 29% अधिक पाऊस. 15 ऑगस्ट नंतर पुन्हा पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढे मोठी बातमी निघते, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार 5216 कोटी रुपयाचे अनुदान. पुढे मोठी बातमी निघते, ई पीक पाहणी ॲपवर नोंद नसल्यानं मदत नाही. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये. पुढे मोठी बातमी निघते, अखेर विमा कंपनी नरमली. चंद्रपूरमधील शेतकऱ्यांना मिळणार 202 कोटी रुपये. पुढे मोठी बातमी निघते, सोलापूरमधून ना दुष्काळाची मदत ना अवकाळीची भरपाई. राज्यातील 51 लाख शेतकरी प्रतीक्षेत, पीक विमा दूध अनुदानही मिळेना. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसानचा निधी वाढवा, शेतकऱ्यांना युरोप अमेरिकेप्रमाणे मदत देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, राज्य शासनाने कोणतेही निकष न लावता शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेता राजू शेट्टी यांनी केली. पुढली मोठी बातमी निघते, परभणीमधून अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी अडकले केवायसीत, 2 वर्षांचा मदत निधी पडून लाखो शेतकरी वंचित. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मिळणार 3 हेक्टरपर्यंत मदत, पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा, सरकारकडून परिपत्रक जारी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.